नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वप्नील आणि तुम्ही पाहता Darya sarang. तर मित्रांनो, आज आम्ही दिवा बेटावर जाण्याचा प्लॅन केलेला आहे.
मित्रांनो, या बाजूला आहे ती वाशिष्ठी नदी आणि या खेड साईडने येणारी जगबुडी नदी. वाशिष्ठी नदीमध्ये अनेक बेटांचा द्वीपसमूह आपल्याला पाहायला मिळतो. त्यापैकी मुख्य बेट आहे ते Diva Bet. मित्रांनो, पर्यटनाच्या दृष्टीने अनेक पर्यटक वाशिष्ठी नदी फिरायला येतात, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे.
मित्रांनो, माझ्याबरोबर सोहम आहे आणि हा आहे दादू. तर आम्ही दिवा बेटावर जाणार आहोत आणि दिवा बेटावर काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो आणि आम्ही छोटीशी पार्टीसुद्धा करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks a lot.
मग काय प्रत्येक वर्षी मामा बनायचं का काय? मामा ना.
सो मला कुठला कुठं फसलो. अरे नाही, बर्फच आहे तो. थांबे बाबा, मला कोणी नाही पहिला बोलतो.
नांगर घे तिकडला.
आता गणपती बाप्पा मोरया.
एकविरा माते की जय.
जय. उलटा तिकडे असा बस ना. ए आबा, असा बस जरा. हा, तू पण बोला जरा कामाला का.
हो ये. सतरा मिनिटं थांब. बर, नोकिया नोकिया का मायक्रोमॅक्स.
कामाला का? काय बोलतो रे? तो वरती गेला ओढू.
एक नॉर्मल कर.
अशक्य सुंदर सह्याद्री तुमच्या समोर. आम्ही दिवा या बेटावर आलोय.
चल, बंद कर. इथं ना कुठे लिहिलेलं आहे काहीतरी. मित्रांनो, फायनली आम्ही दिवा बेटावरती आलोय आणि दिवा बेटावरती काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. कुठे आहे? नाही, ते नंतर आपण तेच आहेत.
मित्रांनो, दिवा बेट हे प्रसिद्ध आहे ते येथील सात विहिरींसाठी, तसेच अनेक कोरीवकाम केलेले दगड या बेटावरती आपल्याला पाहायला मिळतात. या त्या सात विहिरी आहेत. सुंदर असं दगडांमध्ये कोरीवकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, ही इथे एक मूर्ती आहे कसली तरी. मित्रांनो, बेट पूर्ण फिरून झालंय. आता खूप भूक लागलेली आहे आणि आमचा कुकिंगचा प्लॅन आहे.
काय काय करणार तू?
आपल्या परत परत टाइम नाही भेटला. फुल फुल पेटे फुल आतपर्यंत टाक.
त्या साईडने पण
चूल करायची नाही ती, आग आग धग धगटवणी करायची.
तू ये आणि प्लास्टिक आणि तिथलं
हो. अरे एक दिन जिंदगी के लिए.
तू शीक मध्ये टाक लावते ना.
थांब ना जरा, घाय नको, एक एक स्लो करू सावकाश. घाय करायला गेलास ना तर सगळा होतं.
वाफा रे.
ठीक आहे काय?
पक्का आरमुठे आहे तो.
तुला राग आला त्याला.
म्हणे की नाही येत.
गाडी
गाडीवर होता.
फोन केला तर
रात्री काय तुम्हाला
गरम झालं.
कसा पिया तसा पिया तुम्हाला.
आपण फ्रीजला टाकता तुझी जवळ फ्रीज आहे.
कांदा कापाय का आणला चाकू आणला?
नाही ना
तो पेट
म्हणजे काय,
थोडं बदला नाही. कोयतीने साकटा नाही आणला कांदे कापा.
एक लिंबू त्यात टाकला नाही.
फाटे फाटे.
सगळीकडे तसंच कांदे आहेत.
बरंच भारी आहेत कांदा.
त्यातली एक शीख मला पळवायला पाहिजे.
एक पण भेटणार नाही.
पळवणार मी शंभर टक्के.
भेटेल देवाला.
काय नाही हो, ह्याच्यात येतं का
मी पण त्यासाठीच घरात नेणार आहे.
मी आणलेत तो.
तू खातोस?
प्याज घालून भाज ना त्याला.
प्याज भाजी.
अरे मसाला नंतर लागेल.
हा अजून बामणाला ढेकर आली.
वाघोबाला.
लोक तशी आहे तिला.
हो आयफोन पेक्षा बघ क्लिअरिटी जास्त दाखवते.
मग शूटिंग कर ना.
मी करत नाही, तो बघ करतोय ना.
माझ्यात तरी काय संपतो जाते. तर चल तसं माल खाऊन ये आपण.
फोर केला थर्टी एफ पी एसलाच होतो. तेवढाच प्रॉब्लेम आहे त्याचा.
त्या बोडकर नंतर भाज.
तुमच्या आपला गप बसलाय रे बिचारा.
तू काय करणार आहे विचारा तो तो
वल्ला पण नाही मारला त्याने, फोटो काढायला आला.
फोटो काढायचा किडा कोणाला आला होता?
सासा भर रे आपण.
सगळं एकाच फटकन संपवलेलं तर कसा होईल?
सोम तुझा तांगडा जरा बाजूला कर.
बाजू बाजू तिथं तो जरा वाजव ना जरा इकडे.
इकडच्या कोपऱ्यात पण लागेल ना हिट. हॅलो, हा बोल, बाहेर आहे. हा व्हिडिओ कॉल कर, बघायचा असला तर आमचं काय काय चालू आहे तो. ते टाक त्याच्यात, सोडून टाक.
बरेच आहेत अजून एक आहे.
ते टाक त्याच्यात. ते अजून कर ना त्या. काय काहीतरी बोललीस म्हणून. कालचं कालचं
गेलो कालचा पण दिवस परवाचा झाला.
तरी बोललो मी काल इन्स्टा चेक केला माझा, ते चॅटिंगच नव्हता. मला व्हिडिओ करायचा आहे.
ठेव ठेव फोन, ते संध्याकाळी करतो.
कोणते कोणते कोणते
किती एक मोठा लाकूड काढ बाहेर, तो लाकूड बाहेर काढ. मस्त झालाय तयार.
तो फिरला परत त्या त्या पोझिशनला गेला.
हो माहिती आहे,
ते खाणं आगच त्यांना सगळी काढून टाक.
जेवढी आकर्षित ते करपडून जाईल तो. त्याला ह्याला स्लो स्लो ह्याच्यात
हा, मी काय होतो स्टार. स्टार कापून घेऊन जातात.
हो हो दुसरा कोण होता?
कसे करतात इथे दोन कोले बघ फोन घेऊन.
तसं नाही, जेव्हा ते व्हिडिओ बघतील ना तेव्हा ते दीपक सारखी कंडिशन.
इथं आमचे एवढे जण आहेत ना दादा, विषयाला सिरियस लय घेतात. ते डुकरा येऊ दे नाही तर वाघ येऊ दे.
बाहेर बराच चिकन आहे आपल्याकडे.
काय झाला?
गाडी पाहिजे होती त्याला. बोल, नदीच्या पलीकडे ना मी.
जा पोच जा पोच जा.
बोल ना तू, नाही द्यायची.
ओके
असं नाही बोलू शकत ना मी.
नाही.
तिथून.
तुला सीन घेता नाही तिकडे.
हे काय टाकशील?
हा, मी दुसरी दुसरी घे, दुसरी घे, दुसरी घे.
काय टाकशील? मीठ टाक.
घ्या, तुम्हाला काय करायचं ते.
पदर.
जगबोटी आणि वाशिष्ठीच्या संगमावर. हे आता जरा जाळ करा खाली.
हा मला हा मला पाहिजे, हा मला पाहिजे. हा माझा आहे मोठावाला.
कसला आणला ते?
आकर आकर.
दोन पाय त्यातले दोन्ही फळ फळ परत घ्यायला लागले.
कोंबडीच आहे ना? बाकी काय नाही.
चला लवकर खाऊया.
तो जो निकार आहे तो तिकडे बाहेर टाकून लगेच.
कैसे कैसे लोग रहते हैं इंडिया में.
तोंडाला पाणी सुटलेली होरट माणसं.
कधीपासून खायचा म्हणत आहे, हे अजून टाइमपास करतोय. हा Darya sarang. चला, हे हात लाव रे, हे हात लाव.
कांदा कोण कापते रे?
ए राजा काप.
दे इकडं,
कुंद्यांना सवय आहे ती.
कांदा कापा कोण रे?
दे इकडं, हा घे.
कुंद्यांचा कांदा.
हा, कांदा
दे. बारीक
आपला घाय नाही दगड आणू काय?
नको, झाला काम.
आता माहीत लागतं रे, बामण असला मग काय झाला भय घ्यायला.
असं आहे.
तो भाकण तुटेल म्हणून भीती वाटते.
पंच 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 पडायला लागतात.
मी याला
हा बघ, हा दगड एक नंबर आणला.
मी तो यायला नको.
दगडावर मस्त वाटत.
याला गाणी कुठचा? दगडा. सुजलची गाणी आहे तुझी.
सुट्टरता बन गया मेरा.
ती पडवस रे. ही पै.
असो असो रे, घे.
आदिवासी.
नको नको.
ऑइलच आहे तो.
जरा लांबून पण घे सुजल.
दुसरी कांद्याची बॉटल संपली दुसरी.
कांदा नेमकं बारीक आहेत ना, त्याला काय करा, काय नाही त्याला असर नाही पडत आहे.
हे निकारे करा दे खाली.
नको जास्त नको, स्लो स्लो होते, स्लो कुकिंग होते, स्लो मध्ये जास्त काही करपट चिकन.
करपवलंस ना, आग जेवढी पेटते त्यातून करपत.
करू काय?
जे
अरे एक लिंबू काप जरा. थांब थांब, आता स्टार्ट करतो. करलीस?
हम्म.
करू काय?
कर.
असा ठेवायचा इथे, इथे ठेवायचा, इथे ठेवतो.
एक नंबर. जरा जरा हा कर. खायला अरे खाऊ.
अरे तू गोल गोल फिरतोय.
बघून ठेव, बघून ठेव.
अरे तुझी आपली भाकरी.
अण्णा अण्णा
अण्णा
शिजलाय का रे?
चोवीस घंटे चौकन्ना.
मस्त आलाय.